नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सँलेड बाऊल या सिरीजमध्ये चिवडा सँलेड विथ चिवडा ड्रेसिंग. कधीकधी आपल्याला मुगाचे व चण्याचे सँलेड खाऊन कंटाळा येतो, त्यासाठी चिवडा सँलेड उत्तम पर्याय आहे. हे सँलेड खूप टेस्टी लागतं, नक्की ट्राय करून बघा. आणि आता जाऊयात किचनमध्ये सँलेड बनवायला. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चिवडा घेतला आहे थोडासा. यामध्ये आपण अर्धी वाटी दही घालूयात. याला बाकीचे मसाले घालण्याची किंवा मीठ घालण्याची काहीही गरज नाही. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. हे आपलं बारीक करून झालेलं आहे. आपलं चिवडा ड्रेसिंग तयार झालेलं आहे, मस्त क्रीमी झालेलं आहे. इथे मी एक वाटी चिवडा घेतलेला आहे. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला, मी अशी डिझाईनची काकडी कापून कापून घेतलेली आहे किसणीने, चिप्सच्या किसणीने. बीट पण तसंच कापले, थोडं बीट घेऊयात. गाजर, कधीकधी आपल्याला चणे मूग खायचा कंटाळा येतो, मग चिवडा जर घरात असला तर तुम्ही असं करून खाऊ शकता. इथे थोडा कांदा आणि याच्यावरून ती कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची. मस्त असं हे सॅलड तयार होतं.
यामध्ये तुम्ही ॲपल आणि डाळिंब पण घालू शकता.
बघा हे सॅलड ड्रेसिंग किती क्रीमी झालेलं आहे आणि मस्त टेस्ट आलेली आहे याला. आता हे ड्रेसिंग आपण यावरती घालूयात. मस्त असा हा पोटभरीचा नाश्ता होतो. ज्यांना वेट लॉस करायचा आहे आहे त्यांनी पण हे करू शकता. हे आता हे आपण छान मिक्स करून घेऊयात. मी असं मिक्स करून घेते, किंवा तुम्ही सॅलेड ड्रेसिंगऐवजी दही पण यामध्ये घेऊ शकता. मस्त असं आपलं सॅलेड तयार झालं आहे.
चला तर मग मैत्रिणींनो, सॅलेडची रेसिपी आवडली असेल तर पटापट व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल माझं सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओ एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.